सोलापूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, सराईत घरफोडी करणारे दोन आरोपी जेरबंद. पोलिसांच्या या कारवाईने शहरातील नागरिकांना सुटकेचा श्वास सोडला आहे. सोलापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून घरफोडी आणि मोटरसायकल चोरीची घटना वाढल्या होत्या. या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी फौजदार चावडी पोलिसांनी विशेष मोहीम राबवली होती. गुन्हे प्रकटीकरण पथकाने तब्बल 50हून अधिक CCTV कॅमेऱ्याचे फुटेज तपासले, तांत्रिक पुरावे गोळा केले आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपींपर्यंत पोहोचले. या कारवाईत पोलिसांनी बंडू मधुकर पवार वय 28 आणि उमेश प्रकाश काळे वय 32 या दोन सराईत आरोपींना अटक केली. दोघेही मोहोळ तालुक्यातील रहिवासी असून चोरी केलेले दागिने विक्रीसाठी सोलापूर येत असताना सापळा रचून त्यांना पकडण्यात आला. त्यांच्याकडून पोलिसांनी 4,03,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात 23.29 ग्रॅम सोन्याचे दागिने, 431.7 ग्रॅम चांदीचे दागिने आणि दोन चोरीच्या मोटरसायकलींचा समावेश आहे. तपासात उघड झाले आहे की या आरोपींनी सोलापूर शहरासह ग्रामीण भागात देखील अनेक गुन्हे केले आहेत. या एकाच कारवाईत फौजदार चावडी, सोलापूर तालुका पोलीस ठाणे आणि सदर बाजार पोलीस ठाण्यातील एकूण 5 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या धडाकेबाज कारवाईमुळे सोलापूर पोलिसांचे पुन्हा एकदा कौतुक होत आहे. सोलापूर पोलिसांच्या या वेगाने कारवाई नागरिकांच्या पोलिसांवर विश्वास अधिक दृढ झाला आहे. अशी जलद आणि प्रभावी कारवाई सुरू राहावी हीच अपेक्षा नागरिकांकडून होत आहे.
दिनांक 22 सप्टेंबर रोजी फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चालू होता. सपोनी क्षीरसागर आणि त्यांची टीम याच्यावरती काम करत होती. त्यांना मिळालेल्या बातमीवरून बंडू मधुकर पवार आणि उमेश प्रकाश काळे हे दोन आरोपी याच्यामध्ये असल्याचे निष्पन्न झालेले नाही. त्यांनी अगदी शिताफीने मोहोळपर्यंत ग्रामीणमध्ये तपास केला आणि या दोन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांना 30 सप्टेंबर रोजी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील गेला माल म्हणजे ब्रेसलेट आणि सोन्याच्या अंगठ्या, त्याचबरोबर आणखी दोन मोटरसायकल ज्याच्याकडे चोरीच्या मिळालेल्या आहेत त्यासुद्धा जप्त केलेल्या आहेत. एकूण साधारणपणे 4,03,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. हे सदर आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. जवळजवळ सोलापूर ग्रामीण सदर बाजार या पोलीस ठाण्यामध्ये ते वॉन्टेड आहेत. त्यांना सुद्धा ताबा घ्यायचा आहे आणि फौजदार चावडीचे एकूण 3 गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामुळे ही विशेष कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महादेव राऊत, त्याचबरोबर सपोनी क्षीरसागर, त्याचबरोबर त्यांची जी टीम आहे प्रवीण चुंगे, त्याचबरोबर हवालदार परीट, भीमदे, श्री दराडे, श्री बडुरे, होटकर, पुजारी, चव्हाण, खरटमल, श्री गायकवाड, श्री मोरे, माने, तुक्केवाले आणि या त्यांच्या सर्व टीमनी केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये सुद्धा ते वॉन्टेड आहेत. अगदी हे आंतरजिल्हा चोऱ्या करणारे आहेत. आंतरजिल्हा म्हणजे कर्नाटकमध्ये सुद्धा हे वॉन्टेड आहेत. त्यामुळे हे अतिशय पाहिजे आरोपी आणि हे मिळत नव्हते. यांनी अतिशय मेहनत करून हे आरोपी पकडलेले आहेत. आरोपीचे मोडस म्हणजे ज्या ठिकाणी घरफोडी करायची तिथं चोरी करायची, त्या ठिकाणची गाडी चोरायची आणि घेऊन जायची, भलत्या ठिकाणी सोडायची, ती गाडी परत घ्यायची, चोरी करायची, ती चोरी केली गाडी त्या ठिकाणी सोडायची, त्या ठिकाणची गाडी परत चोरायची, दुसरी ठिकाणी सोडायची. ही अशा प्रकारची आरोपीचे मोडस आहे. आणि या ठिकाणी हा गुन्हा जो उघडकीस आला आहे ते या मोडसमुळेच ते पुढे आम्हाला क्लू मिळालेला आहे.